मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुहानी आता मोनिकाला भेटायला आलेली असते. तेव्हा मोनिका म्हणते, हे घे पैसे. तेव्हा 5 लाख रुपये आता सुहानीच्या हातावर टेकवत मोनिका तिला चांगलीच घोळात घेते आणि म्हणते, हे 5 लाख रुपये तुझ्या फक्त आयुष्य आरामासाठी आहेत. त्यावरती आता सुहानी म्हणते, अगं माझ्या नवऱ्याने जे काही घोळ केले होते बेल करण्यासाठी मला 25 लाख रुपयांची मदत हवी आहे आणि ती घेतल्याशिवाय मी तुला सोडणार नाही आहे. मोनिका म्हणते, ऐकून तर घे, अगं तुझ्याकडे जो न्यूक्लिअर बॉम्ब वगैरे तो काही आहे ना, म्हणजे तू काही मोठी बातमी सांगणार आहे ना, ती बातमी तू मला सांग. आणि हे बघ, हे वकिलांचं कार्ड आहे, शहरातील सर्वात मोठे हे वकील आहेत, तुला 24 तासांच्या आत बेल मिळेल, तू अजिबात काळजी करू नको. मग तुला 25 काय कितीही लाख रुपये मी द्यायला तयार आहे. त्यावरती आता सुहानी पण हुशारच असते, ती म्हणते की मोनिका, मग 24 तासांच्या आत मला बेल मिळाली ना, मी मग तुला तो न्यूक्लिअर बॉम्ब म्हणजे ती माहिती सांगते. तेव्हा असं म्हणून ती आता तेथून जाते. तर मोनिका म्हणते, सुहानी हे बघ मी तुला कशी अडकवते ते बघ आता. तर दुसरीकडे मल्हार आणि विजय हे दोघेही तबला वाजवणार असतात. मल्हार आता हॉलमध्ये उभा असतो, तेवढ्यातच मंजुळा तेथे येते आणि म्हणते की मला तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. त्यावरती मल्हार विचारतो, काय झालं? मंजुळा म्हणते, हो मला जरा एकट्याने बोलायचं आहे. असं म्हणून आता ती मल्हारला घेऊन जाणार असते. तेवढ्यातच समोर साहेबराव आणि विजय हे दोघेही येतात. तेव्हा आता त्या साहेबरावाला पाहून मंजुळा खूपच घाबरते आणि मल्हारला म्हणते, काही नाही, मला काही सांगायचं नाही. तर विजय हा साहेबरावाला तबला कसा वाजवायचा ते सांगत असतो. आता पुढे आल्यानंतर मंजुळाबाई तुम्ही इथे आहात का असं साहेबराव विचारतो आणि जास्त लाडात येतच ह्या दोघांनाही सांगू लागतो की मी मंजुळबाईंचं नाचगाणं लहानपणापासून पाहत आलो आहे. आता नाचगाणं म्हटल्यावर मंजुळाला जोराचा ठसका लागतो. मल्हार काळजीनेच तिला पाणी देतो. साहेबराव मात्र रागातच तिच्याकडे पाहू लागतो. मग नंतर मंजुळा ही रूममध्ये जाते, साहेबराव देखील तिच्या पाठोपाठ जातो. ते दोघेही आता तेथून गेल्यानंतर विजय आता मल्हारला विचारतो, तुला असं वाटतंय का मंजुळाबाई काहीतरी आपल्यापासून लपवतायत, कारण साहेबराव आल्यानंतर त्या अवघडल्यासारख्या वाटतात. मल्हार म्हणतो, दादा म्हणजे तुलाही तसंच वाटतंय का? तेव्हा विजय म्हणतो, हो मलाही तसंच वाटतंय, मंजुळाबाई आपल्यापासून काहीतरी लपवतायत. अरे ते लाख म्हणत असतील रे की त्यांच्या दोघांमधील गैरसमज दूर झाले आहेत, परंतु तसं नाही आहे काही. आता विजय आणि मल्हार हे दोघेही ठरवतात नक्की मंजुळाच्या मनात काय आहे, साहेबराव आपल्यापासून काहीतरी लपवतोय का हे सत्य शोधून काढायचे. दोघेही आता लगेच कामाला लागतात. इकडे मंजुळा आणि निरंजन मामा हे दोघेही किचनमध्ये असतात. निरंजन मामा विचारू लागतात की मंजुळाबाई तुम्ही सांगितलं का मल्हार सरांना सर्व काही? त्यावरती मंजुळा म्हणते, हो सांगणारच होती निरंजन भाऊ, तेवढ्यातच तो साहेबराव कलमडला.
निरंजन मामा विचारू लागतात, त्यांना काही संशय नाही आला ना? ती मंजुळा म्हणते, संशय तर नाही आला, पण कसं सांगावं त्यांना कळतच नाही. त्यानंतर मंजुळा म्हणते, मला आता काहीतरी करायलाच हवं, असं म्हणून ती आता लगेच चिठ्ठी लिहिण्याचं ठरवते. तेथे एक कागद पडलेला असतो. त्या कागदावर आता मंजुळा मल्हारसाठी चिठ्ठी लिहू लागते की मल्हार साहेब, अहो तुम्हाला असं वाटत असेल की हा साहेबराव खूप चांगला माणूस आहे, परंतु तसा नाही आहे, तो लांडग्यासारखा आहे. तो इथे कोणत्या कारणासाठी आला आहे तुम्हाला माहीत नसेल, पण जेव्हा तुम्ही आपल्या घरातून त्याला हुसकून द्याल तेव्हा मी तुम्हाला सर्व काही त्याचे नखरे सांगेल, असं म्हणून ती आता चिठ्ठी लिहिते आणि लगेच किचनकडे जाते. तेवढ्यातच तेथे आता क्षमा येते. क्षमा येताच ती विचारते, अहो निरंजन भाऊ, तुम्ही का चहा बनवायचा, मी केला असता चहा. त्यावरती निरंजन मामा म्हणतात, काही हरकत नाही, ते आता चहा घालते असं मंजुळा म्हणते. पण आता क्षमा तिला म्हणते की तू फक्त आराम करायचा आहेस, तू अजिबात काही काम करायचं नाही, असं म्हणून ती निरंजन मामाला म्हणते की तुम्ही जा आणि मार्केटमधून पोहे घेऊन या, कारण आपल्याला आता नाश्त्यासाठी लागतील, पोहे आपले संपले आहेत. ठीक आहे असं निरंजन मामा म्हणतात आणि मग लगेच तेथून जातात. त्यावरती आता क्षमा म्हणते, हे बघ मंजुळा, तू अजिबात काही काम करायचं नाही, तुझं आता लग्न होणार आहे आणि आम्ही सर्वजण खूप खुश आहोत, त्यामुळे तू आता आम्हाला ऑर्डर सोडायची. आता मंजुळा मल्हारसाठी चहा घेते आणि त्या चहाच्या कपाखाली लगेच ती चिठ्ठी ठेवते आणि मल्हारकडे चाललेलीच असते. क्षमा म्हणते, साहेबरावांना देखील तू चहा दे, कारण ते तुला शोधतायत. ठीक आहे असं आता मंजुळा म्हणते. ती आता पुढे चाललेली असताना क्षमा तिच्याकडे पाहत राहते आणि मग नंतर तिला समजतं की इथे वहीचं पान कोणीतरी फाडले. तेव्हा क्षमा त्याजवळ जाते आणि त्याकडे पाहतच राहत म्हणते की इथे नक्की कुणी फाडलं असेल हे पान, कुणी यादी केली असेल का, असं म्हणून ती तो विषय सोडून देते. इकडे मंजुळा ही मल्हारकडे चाललेली असताना साहेबरावाला समजतं की ती त्याच्यासाठी चहा घेऊन चालली आहे. तो आता पुढे येतो आणि म्हणतो, ए मंजुळे, मला पण तू चहा दे ना गं, अगं तुझ्या प्रेमाचा चहा, असं म्हणून तो आता लगेच तो कप घेणार असतो. आता मंजुळा पूर्णपणे घाबरून गेलेली असते. त्यावरती साहेबराव म्हणतो, काय गं मंजुळे, तू मला डबल क्रॉस करतेस का? मंजुळा अजूनच घाबरू लागते. तिला असं वाटतं की साहेबरावाला माझा प्लॅन समजला की काय. तिला काय करावं हे सुचत नाही. साहेबराव आता त्या कपाला हात लावणार, तेवढ्यातच तेथे आता पिहू आणि स्वरा या दोघीही येतात. साहेबरावाचा हात पकडून त्याला म्हणतात की चला आपल्याला लपाछपी खेळायची आहे. तेव्हा साहेबराव म्हणतो, अगं चहा तरी पिऊ द्यात मुलींनो. पण आता त्या दोघीही ऐकायला तयार नसतात. त्या लगेच साहेबरावाला घेऊन जातात. आता मंजुळाच्या जीवात जीव येतो. आता लगेच म्युझिक रूममध्ये येते आणि तेथे मल्हारसाठी चहा ठेवते. मल्हार समोरून येताच ती लगेच दुसरीकडे जाऊन लपते.
तेव्हा आता मल्हार आतमध्ये येतो आणि समोर पाहतो तर हे चहा ठेवलेला असतो. ही गोष्ट त्याला समजते, म्हणूनच तो म्हणतो, मंजुळाबाई thank you, मला चहाची आता खूप गरज होती, असं म्हणून तो चहाचा कप उचलतो. तर तेवढ्यातच त्याला समोर चिठ्ठी असते, ती मंजुळाने त्याच्यासाठी लिहिलेली असते. आता त्याला जरा धक्काच बसतो. तो मनातल्या मनात विचार करू लागतो, माझ्यासाठी मंजुळाबाईंनी अशी चिठ्ठी का लिहिली असेल? साहेबरावांबद्दल काहीतरी सांगायचं असेल का त्यांना, की त्या स्पष्टपणे माझ्याबरोबर बोलू शकत नाही म्हणून त्यांना अशी चिठ्ठी लिहावी लागली असेल, असं म्हणून तो ती चिठ्ठी आता घेणार असतो. तेवढ्यातच त्याच्या कपड्यांवर थोडा चहा सांडतो. तो आता निरंजनला आवाज देत असतो, परंतु निरंजन मामा येत नाही, म्हणूनच मल्हार आता ती चिठ्ठी तेथेच ठेवून बाहेर जातो. दुसरीकडे स्वरा आणि पिहू या दोघीही आता साहेबरावाला म्हणतात, आम्ही दोघीही लपणार, आता तुमच्यावर राज्य आलं आहे म्हटल्यावर तुम्ही 10पासून ते 1पर्यंत अंक मोजायचे, मग आम्ही लपून बसणार, आपण लपाछपी खेळत आहोत ना. साहेबराव म्हणतो, तुम्ही कुठेही लपा, हा साहेबराव काका तुम्हाला शोधूनच काढणार. आता तो अंक मोजत असतो, तेवढ्यातच आता स्वरा आणि पिहू या दोघीही घरामध्ये लपायला जातात. काही वेळानंतर आता साहेबराव पाहतो तर त्या दोघीही घरात गेलेल्या असतात. ही गोष्ट त्याला समजते. तो आता गालातल्या गालात हसतो. इकडे मल्हार हा शर्ट बदलून आता मंजुळाची ती चिठ्ठी वाचायला जाणार असतो. तेवढ्यातच आई म्हणतात, अरे मल्हार, निरंजन भाऊ तुला कुठे दिसलं? त्यांनी ती पावडर कुठे ठेवली आहे माहीत नाही. मी आणि क्षमाने देवघर साफ करायला घेतलंय खरं, परंतु आम्हाला ती पावडरच सापडत नाही आहे. त्यावरती आता मल्हार म्हणतो, थांब आई, मी थोड्या वेळात येतो आणि मग तुला सांगतो. आई म्हणतात, अरे क्षमा आणि मी आतमध्येच बसलो होतो, तू सांग ना आम्हाला कुठे आहे ते निरंजन भाऊ. तेव्हा आता मल्हार म्हणतो, थांब मी पाहतो, असं म्हणून तो त्या चिठ्ठीकडे पाहतो आणि लगेच तिकडे जा. इकडे साहेबराव आता स्वरा आणि पिहूला शोधत शोधत म्युझिक रूममध्ये येतो आणि तेथे समोर पाहतो तर मंजुळाने मल्हारसाठी जी चिठ्ठी लिहिलेली असते त्याकडे तो पाहतच राहतो. मग नंतर पुढे जात कोणी नाही नाही याची खात्री करून घेत लगेच तो ती चिठ्ठी वाचतो. आता त्याला खूप मोठा धक्का बसतो की माझ्याबद्दलचं काळं सत्य मंजुळाने मल्हारला सांगण्याचा प्रयत्न केला. तो मंजुळावर खूपच चिडतो. साहेबराव आता मंजुळाचा बदला घेण्याचं ठरवतो. तो आता लगेच मंजुळाच्या रूममध्ये जाण्याचं ठरवतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये साहेबरावाने ती चिठ्ठी फाडलेली असते. आता ती फाटलेली चिठ्ठी घेऊन लगेच स्वरा आणि पिहू या दोघीही मल्हारजवळ येतात. तर मल्हार त्यामध्ये वाचतो की साहेबराव चांगला माणूस नाही आहे, अगोदर त्याला घराबाहेर काढा. तर तेवढ्यातच आता साहेबराव तेथे येतो. स्वरा म्हणते की जर माझ्या आईला काही झालं ना मल्हार गुरुजी, तर मी तुम्हाला कधीही माफ करू शकत नाही. तेव्हा साहेबराव आता तिच्याकडे पाहतच राहतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.